नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राजमाता जिजाऊ यांचा 426वा जन्मोत्सव सोहळा पाचाडमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री BHARAT GOGAVLE यांची प्रमुख उपस्थिती होती. रायगड जिल्हा परिषद व पाचाड ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने पाचाड येथे जन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळी अभिषेक पूजन व आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला मंत्री BHARAT GOGAVLE यांच्यासह रायगडमधील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आम्हाला जेवढं शक्य आहे त्याप्रमाणे इथे पूर्वी पुण्यतिथीचा कार्यक्रम केला जायचा, आता आम्ही त्याचा जयंतीचाही कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज बऱ्यापैकी लोक जमा झालेले आहेत. मला समाधान वाटलं आहे की एवढी लोक शक्यतो कधी येत नसतात, परंतु हळूहळू लोकांप्रती जी काय आवड निर्माण होऊ लागलेली आहे या शिवशाहीबद्दल, आणि म्हणून करता आज आम्ही जे काय शिवभक्त इथं आलेलो आहोत, जिजाऊ माँसाहेबांच्या समाधीच्या इथे सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे.
निधी सुद्धा त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हा जो कार्यक्रम होतो, हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाराष्ट्रभरातनं अनेक शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी येत असतात.
ते खाली घ्या. तो आता फिरून ठेव. थांब थांब, बोल.